ठाकरे गटाचे माजी नगरसेवक Abhishek Ghosalkar यांची काल गुरुवारी मुंबईमध्ये फेसबुक लाईव्ह दरम्यान 5 गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. या घटनेने मुंबईसह राज्यात एकच खळबळ उडाली आहे. स्वतःला सामाजिक कार्यकर्ता म्हणवणारा मॉरिस नोरेन्हा याने घोसाळकर यांची हत्या केली. त्यानंतर स्वतःवर गोळ्या झाडून त्यानेही आपलं जीवन संपवलं. या प्रकरणात पोलिसांनी सखोल तपास सुरू केला आहे. Abhishek Ghosalkar यांच्या हत्येप्रकरणी पोलिसांनी कारवाई करत 2 जणांना ताब्यात घेतलं. तसेच एक पिस्तूल आणि 2 जिवंत काडतुसंही जप्त केले आहे. दरम्यान राज्य सरकारनेही या प्रकरणाची गंभीर दखल घेतली असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रात्री यासंबंधित चर्चा केली. तसेच या घटनेमागचं नेमकं कारण काय याची माहिती फडणवीस यांनी पोलिसांकडून घेतली आहे. Abhishek Ghosalkar गोळीबार प्रकरणाची गृहमंत्र्यांनी पोलिसांकडून माहिती घेतली. नेमकं प्रकरण कोणत्या वादातून घडलं याची माहिती घेतली. उपमुख्यमंत्री व मुख्यमंत्री यांच्यात वर्षा निवासस्थानी जवळपास अर्धा तास चर्चा झाली. आठवड्याभरात दुसरे गोळीबार प्रकरण समोर आल्याने विरोधकांकडून गृहमंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी होत आहे.
मुंबईच्या जी साऊथ विभागातील अशाच ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी G South News चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ऑल करायला विसरू नका.